प्रतिनिधी हा मंत्र्यांचा असतो अधिवेशन हे आमदारांसाठी असतं आणि त्याच्यामुळे उद्या सकाळपासून अधिवेशन सुरू होतंय मला सकाळी अधिवेशन अटेंड केलं पाहिजे आज ज्या लोकांचा मंत्री म्हणून शपथविधी होणार आहे त्यांना निरोप गेलेले आहेत त्याच्यामुळे ते, ते शपथविधी उपस्थित राहतील तुम्ही चांगलं काम केलं आणि शिंदे गटाची परखड भूमिका जी मांडण्याचं काम तुम्ही केलं तुम्हाला बक्षीस देण्याऐवजी तुम्हाला मंत्रिमंडळात घेतलं नाही आहे याचं काय करणार काय वाटतं मी बघा काही गोष्टी चांगल्यासाठी घडत असतात शेवटी मी दोन वेळा मंत्री म्हणून काम केलेलं आहे आमचा जो कोकण विभाग आहे तो, तो तसा दुर्लक्षित आहे त्याच्यामध्ये कोकण विभागामध्ये ठाणे मुंबई रायगड हे मुंबईच्या जवळ असलेले भाग विकसित झाले परंतु रत्नागिरी आहे सिंधुदुर्ग आहे याच्याकडे अधिकचं लक्ष देण्याची गरज आहे पालघरवर गर अधिकचं लक्ष देण्याची गरज आहे त्याच्यामुळे आपल्या विभागाची जी काय सेवा अधिकची करता येईल ही आपल्या हातून घडून येण्याची साहेबांची इच्छा असेल आणि त्याच्यामुळे हा निर्णय मुख्यमंत्री महोदया तत्कालीन मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी घेतला असं मी समजतो मी माझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा असं अनाऊन्स केलं होतं की ह्या टर्म मध्ये मला अधिकची सेवा ही कोकण विभागाची केलेली अधिक आहे एकंदरीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मंत्रिमंडळामध्ये दर्जा कमी झाला असं वाटतंय का नाही असं बिलकुल नाही एकनाथ शिंदेसाहेब हे एक फायटर नेते आहेत ते सातत्याने परिस्थितीशी झुंज देत आपलं त्यांची जी काम करण्याची क्षमता आहे ती सिद्ध करत असतात याच्यामध्ये सुद्धा बघा खरी शिवसेना कोणाची आहे हा प्रश्न उपस्थित राहिलेला होता त्याचं योग्य उत्तर हे त्यांनी जनतेकडून घेतलं त्याच्यासाठी त्यांनी मेहनत केली वेगवेगळ्या स्कीम दिल्या लोकांपर्यंत पोहोचले तर त्यांच्यामध्ये ह्या ज्या काही क्वालिटीज आहेत या क्वालिटीज एका शिवसैनिकाच्या आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितपणे बाळासाहेबांच्या मनात असलेला शिवसेने असा असतो हे त्यांनी महाराष्ट्राला दाखवले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्यावर कुठली मोठी जबाबदारी देणार आहेत काही याबाबत काही चर्चा नाही अशी काय माझी चर्चा झालेली नाही खर तर मी त्यांना एकदाच भेटलेलो होतो ज्या वेळेला खूप आमदारांची गर्दी होती आणि त्याला मलाच वाटले की आपल्या नेत्याला आपण किती त्रास द्यायचा त्याच्यानंतर मी एकदा नाही एकदा मला असा निरोप आला होता की ते सर्वांना भेटतायत म्हणून मी वर्षावर गेलो होतो पण त्याच वेळेला ते मुख्यमंत्र्यांना भेटायला बाहेर जाणार होते त्याच्यामुळे माझी भेट नाही झाली त्याच्यानंतर काय माझी भेट अद्याप झाली नाही मात्र आपण चांगलं काम देखील मतदारसंघामध्ये केलं राज्यामध्ये केलं विशेष मंत्रिपद देखील आपल्याकडे होते मात्र यावेळी नेमकं सरकारनं का डावल शिंदे गटानं का डावलणं वगैरे हा काय भाग नसतो माझ्याकडून जे काय करता आलं शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती करणारे निर्णय मी घेतले पुढच्या येणाऱ्या लोकांनी त्याची अंमलबजावणी केली पाहिजे मराठी भाषा विभाग कसा दुर्लक्षित विभाग होता त्याला मराठी भाषा धोरण दिलं अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न केले आणि आता मराठी प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये कंपल्सरी केलेली आहे त्याच्याचबरोबर विश्वसंमेलन घेतलं सगळ्या जगातल्या आता जवळजवळ पासष्ट देशातील मराठी बोलणारी लोकं ही मुंबईमध्ये एकत्र येतात आणि हे सगळं आपण केलेल्याचं समाधान असतं हे समाधान पुरेसं आहे मी साहेबांचा फक्त आहे साईबाबा जे काय घडवतो ते चांगल्यासाठी घडवतो त्याच्यावर माझा ठाम विश्वास आहे ज्या ज्याच्या वेळेला अधिवेशनाला जातो अगोदर साईबाबांचं दर्शन घेतो आणि नंतर अधिवेशनाला जातो तसंच आजसुद्धा काल जर माहिती असतं तर मी काल निघालो असतो मी जर मंत्रिमंडळावर असलो असतो तरी साईबाबांचं दर्शन घेऊ स्पेशल फ्लाईटने कदाचित गेलो असतो परंतु नसल्यानंतर आपलंच काय तिथं अनुपस्थितीमुळे फार फरक पडत नाही तिथं मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री असावे लागतात मी उद्या सगळ्यांना भेटून जे आमच्या विभागातले मंत्री झालेत त्यांचं मी फोनवर अभिनंदन केलेलं आहे मंत्रिमंडळाची जी कडे शपथविधी सुरू आहे दुसरीकडे मी सहयोगांचं दर्शन घेण्यासाठी आले आहात सहयोगांना काय यावेळी साकडे घालणार आहे आमच्या आमच्या सरकारकडून चांगली सेवा ही महाराष्ट्राच्या जनतेची व्हावी जी जी आम्ही आश्वासनं निवडणुकीमध्ये दिली ती पूर्ण करता यावी आणि येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्याच्यामध्ये सुद्धा चांगलं यश मिळावं आणि मी तर इथून नागपूरहून थेट माझ्या मतदारसंघातच जाणार आहे आणि त्याच्यामुळे आमच्या जो कोकण विशेषतः सिंधुदुर्ग जिल्हा आहे त्याला खूप मोठं पोटेन्शियल आहे आपण गोवापेक्षा ज्योग्राफिकली मोठा सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट आहे त्याच्यापेक्षा सुंदर समुद्रकिनारे आहेत पण त्या प्रमाणात पर्यटन आमच्याकडे आलेलं नाही आहे आमचं हॉर्टिकल्चरल डिस्ट्रिक्ट आहे फिशिंगसाठी नोन असलेला डिस्ट्रिक्ट आहे असे जिल्हे फार कमी असतात आमचं पर कॅपिटल इन्कम आता सुद्धा डेव्हलपमेंट झालेली नसताना सहाव्या क्रमांकावर आहे डेव्हलपमेंट झाली तर ती पहिल्या क्रमांकावर महाराष्ट्रात येऊ शकते आणि साहेबांची इच्छा असेल की ती जी सेवा करायची ती माझ्या हातून घडवायची असेल मंत्री मंत्रिमंडळात नसल्यामुळे तुम्हाला काही वेगळी इच्छा वाटते का शिंदे गट साहेबांनी तुम्हाला कुठली वेगळी जबाबदारी द्यावीस वाटते नाही नाही बघा जबाबदारी असेल तर ती आमच्या विभागाची द्यावी तुम्ही माझ्या इलेक्शनची माझी भाषणं बघा त्याच्यामध्येच आम्ही सांगितलेलं होतं की खूप सेवा महाराष्ट्राची केलेली आता आपल्या विभागाची स्वास केली पाहिजे आपल्याला जन्म दिला त्यांची स्वास सेवा ती संधी तुम्ही मंत्री असताना तुम्ही सगळ्या महाराष्ट्राचे होता आता तुम्ही तुमच्या विभागात काम करू शकाल थँक्यू गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर